नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्व मित्रमंडळी व नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. तर लेटेस्ट अपडेट अशी आहे मित्रांनो की जे तुम्ही पोर्टलवरती जे अर्ज भरले होते जे 1 तारखेनंतर, तर हे 1 तारखेनंतर जे भरलेले अर्ज आहेत तर या ठिकाणी त्यांचे जे अर्ज आहेत ते मंजूर काही लोकांचे झालेले आहेत, काही लोकांचे जे आहेत ते अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये आहे किंवा रिजेक्ट झालेले आहेत. तर ज्यांचे अर्ज जे रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी ते ठिकाणी लॉग इन करून तुम्ही चेक करायचं आहे की तुमचा अर्ज का रिजेक्ट झालेला आहे. तर आता आहे रिजेक्ट कसा झाला अर्ज हे कसं चेक करायचं तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि सविस्तर माहिती जी मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला जर माहिती आवडली तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईट टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईटला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक जर तुम्ही अजूनही अर्ज भरलेला नसेल तर कृपया करून लवकरात लवकर अर्ज हा तुम्ही या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. जर तुम्ही 31 ऑगस्टच्या पूर्वी जर कधी अर्ज भरला तर तुम्हाला हे जे 3000 रुपये आहेत ते येणार आहे मित्रांनो. जर तुम्ही 31 ऑगस्टनंतर जर अर्ज भरत असाल तर तुम्हाला हे जे आहे ते सप्टेंबर महिन्याचेच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे, जे ऑगस्ट महिन्याचे जुलै महिन्याचे या ठिकाणी पैसे मिळणार नाही मित्रांनो. तर जर तुम्ही अजूनही अर्ज केलेला नसेल तर माझ्या या व्हिडिओवरती मी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या पोर्टलवरती जी अर्ज प्राप्त संख्या जी आहे ती 85,96,369 या ठिकाणी अर्ज हे आहेत ते प्राप्त झालेले आहे मित्रांनो. आणि पोर्टलवर एकूण अर्ज जे मंजूर झालेले आहेत ते 74,60,053 एवढे अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहे मित्रांनो. तर आता तुम्ही जर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर इथे अर्जदार लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जर तुम्ही अजूनही अर्ज भरलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी खाते तयार करा या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खाते तयार करून या ठिकाणी जो आहे तो आपला अर्ज भरायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण बघूयात की जो आपला जे काही अर्ज जो आहे तो रिजेक्ट झालेला आहे की अप्रूव्ह झालेला आहे कसं चेक करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जो खाली जो हा कॅप्चर कोड दिसत आहे हा कॅप्चर कोड तुम्हाला या ठिकाणी इथं प्रविष्ट करायचा आहे.
तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काही एक अशा प्रकारचा विंडो ओपन होणार आहे. यामध्ये केलेला अर्ज या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही अर्ज या ठिकाणी केलेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे.
मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर आपल्याला जे आधार आपलं जे फॉर्मचं जे स्टेटस आहे ते काही अशा प्रकारे आपल्याला दिसतं मित्रांनो. त्यानंतर तुम्ही या इथे बघू शकता ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये हे जे अप्रूव्ड म्हणून आलेलं आहे, तर हे नंतर याच्या पहिले हा जो फॉर्म होता तो हा रिजेक्ट झालेला होता. रिजेक्ट झाल्यानंतर याच्यामध्ये काही करेक्शन जे सांगितलं होतं त्यानुसार करेक्शन करून हा फॉर्म परत रिसबमिट केला होता आणि त्यानंतर त्याला अप्रूव्ह आलं होतं मित्रांनो. तो आता हा जो तुमचा फॉर्म आहे तो जे तुमचं काही काही चूक झालेली आहे कसं बघायचं आहे, तर हे जी बाजूला जी ऑरेंज कलरचं आयकॉन आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे ते या ठिकाणी ओपन होणार आहे. फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि हे जे खाली रिझन म्हणून दाखवत आहे मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की जो आपला दिलेला जो फॉर्म आहे तो फॉर्म हा रिजेक्ट का झालेला आहे, तर या ठिकाणी तुमचं जे रिमार्कमध्ये या ठिकाणी कारण दाखवतं मित्रांनो. तो या ठिकाणी आपण कारण बघू शकता, आधार कार्ड not uploaded या ठिकाणी असं एक मेसेज आला होता. तर त्याच्यानंतर जे या ठिकाणी आपण जे आधार कार्ड जे आहे ते या ठिकाणी अपलोड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर सबमिट केल्यानंतर सबमिट करण्याची तारीख तुम्ही बघू शकता आणि या फॉर्मला जे अप्रूव्हल आलेलं आहे त्याची बी तुम्ही या ठिकाणी तारीख बघू शकता मित्रांनो. तर काही अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो रिसबमिट करू शकता मित्रांनो. आणि रिसबमिट केल्यानंतर जे काही फॉर्म रिसबमिट केल्यानंतर जे काही लगेचच 1-2 दिवसामध्ये अप्रूव्हल येतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पैसे देखील तुमच्या अकाउंटमध्ये लगेच हे जे ट्रान्सफर होत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती होती तुमचा जो फॉर्म आहे तो जर रिजेक्ट झालेला असेल तर त्यांना हा रिजेक्ट फॉर्म कसा चेक करायचा व याच्यामध्ये कसा री अपलोड करायचा आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे जे काही लाडकी बहीण योजनेचे जे बाकी राहिलेले जे मेंबर होते त्यांना जे आता सध्या आज सकाळी एक 3-3 हजार रुपये या त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेले आहे मित्रांनो. पैसे जमा करण्यास परत एकदा सुरुवात झालेली आहे. पैसे सर्वांच्या अकाउंटमध्ये व्यवस्थितरित्या जमा होत आहेत. फक्त एवढं तुम्हाला करायचं आहे की तुमचं जे आधार सीडिंग आहे ते या ठिकाणी झालेलं असणं आवश्यक आहे. तुमचे आधार सीडिंग ज्या बँकेमध्ये आहे त्याच बँकेमध्ये तुम्हाला जे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहे. तुम्ही जर म्हणत असाल की बाबा आम्ही फॉर्म भरताना जे आम्ही पासबुक दिलेलं आहे त्या पासबुकमध्ये पैसे आले नाही, तर त्या त्या पासबुकला तुमचा आधार सीडिंग नसेल त्यामुळे त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे आले नाही. जर तुम्ही ज्या अकाउंटमध्ये तुमचा आधार सीडिंग झालेला आहे त्याच अकाउंटमध्ये हे जे काही आहे ते पैसे जमा करण्यात आलेले आहे मित्रांनो. एक वेळेस नक्की चेक करून घ्यावे की तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला आहे आणि त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला बघायचं आहे की त्या अकाउंटमध्ये आपले पैसे आलेले आहेत की नाही. चला तर मग मित्रांनो, माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.